सोलापूर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी महापौर सोलापुरातील एक मोठ राजकीय प्रस्थ असलेले यांचे निधन झाल्याची माहिती समोर येत आहे या घटनेने सोलापुरात एकच खळबळ उडाली आहे मिळालेल्या माहितीनुसार महेश कोटे हे प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी गेले होते त्या नदीमध्ये शाही स्नान करून बाहेर पडले त्यानंतर थंडीमुळे रक्त गोठले आणि त्यावेळेस त्यांना हृदयविकाराचा जोरदार झटका आला हॉस्पिटलमध्ये नेण्यापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे नुकत्याच झालेल्या विधानसभा शहर उत्तरमधून महेश कोटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून निवडणूक लढवली होती परंतु त्यांना अपयश आले यापूर्वीही त्यांनी तीन वेळा विधानसभा निवडणूक लढवली सोलापूर महापालिका मध्ये त्यांनी महापौर पद भूषवले महापालिकेतील एक दिग्गज नेते म्हणून त्यांचे संपूर्ण महाराष्ट्रात नाव होते महानगरपालिकेचा प्रचंड अनुभव असलेल्या नेत्याचे अचानक निधन झाल्याने सोलापुरात हळहळ व्यक्त होत असून अनेकांना या बातमीने धक्का बसला आहे